नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी. तुम्ही म्हणसाल हे पनीर असं पिवळं का दिसतंय, तर हे पनीर ना गाईच्या दुधापासून बनवलेलं आहे आणि घरी बनवलेलं आहे. विकत्रीचं पनीर हे पांढरं शुभ्र असतं. आपण घरी पण पांढरं बन शुभ्र होऊ शकतं. म्हशीच्या दुधापासून जर बनवलं तर ते पांढरं होतं. हे गाईच्या दुधापासून बनवले म्हणून हे पिवळं दिसते. हे पनीर कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ मी तुमच्याशी नंतर शेअर करेल. आता काल ना याचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करू शकले नाही, काही कारणास्तव. पुढच्या वेळेस नक्की शेअर करेल. आज आपण आता पनीरची भाजी पाहूया. तर एवढं पनीर ना दीड लिटर गाईच्या दुधापासून तयार झालेलं आहे. तर या पनीरसाठी आता लागणारं साहित्य, इथे ना दोन मोठेले कांदे कट करून घेतले. तर इथं एक टोमॅटो ना असा प्युरी करून घेतली तिची, अद्रक, लसण, हे दोन तीन तमालपत्र, हे दालचिनीचा तुकडा आणि याच्यात ना आपले दोन लवंग येत्या आणि तीन चार मिरी त्या, यात जिरी, याच्यात धणे आणि ह्यात उंची शहाजिरी आहे. परत इथं ना मी तेल घेतलेलं आहे, नंतर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कढीपत्ता सॉरी हा कोथिंबीर, नंतर हे दुसरं वरून फोडणीसाठी टाकायचं साहित्य. हे आधीचं साहित्य ना आता आपण याचं वाटण तयार करणार आहोत. आणि हे दुसरं साहित्य इथं बटर घेतलेलं आहे, इथं आणखीन तमालपत्र नंतर फोडणी टाकायला घेतलेले आहेत. छोटे छोटे आहेत म्हणून मी जास्त तीन चार घेतलेले आहेत, मोठे असतील तर तुम्ही दोन घेऊ शकता. इथे ना पनीर मसाला, ही किचन किंग मसाला, हे ना आपलं कसुरी मेथी, लाल तिखट, हळद आणि मीठ. आणि आता ना आपण आज सुरुवातीला ना आपले कोरडे मसाले ना भाजून घेऊया, ते आपल्याला मिक्सरवर बारीक करायचे आहे. तर आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता त्याच्यात आपण सुरुवातीला आपले धणे, नंतर आपली जिरी, हे उंची शहाजिरी आणि एक दालचिनीचा तुकडा, हे दोन तीन तमालपत्र आणि मिरी ना लवकर करपतात म्हणून आपण उशिरा टाकू मिरी आणि लवंग. हे जरा थोडंसं आधी भाजून घेऊ आपण. गॅस एकदम बारीक करायचा, आपली कढई गरम झालेली आहे. याच्यात हे थोडंसंच भाजायचं, जास्त वेळ नाही भाजायचं याला, आणि कोरडंच भाजायचं नाही, असं तेलात भाजलं तर ते बारीक होणार नाही म्हणून कोरडं भाजून घेत आहे मी. आणि आता ना हे भाजत आले तर वास यायला लागला, तडतड वाजायले आपले शहाजिरे. आता याच्यातनं आपण चार मिरी आणि दोन लवंगा टाकूयात. आता गॅस बंद करूयात आपण. कढई आपली गरम झाली, एवढ्यातच हे आपलं चांगलं भाजून होतंय. आता हे काढून घेऊ आपण. आता ना आपण कढईत तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलात ना आपण आता हा कांदा ना एकदम लालसर होईपर्यंत चांगला तळून घेतल्याने भाजून घेतल्याने करायचं आहे. तेल भरपूर टाकलं तरी काही हरकत नाही, तेच तेल नंतर आपण भाजीला पण वापरू शकतो, जास्त जरी झालं तरी. मी सुरुवातीला पण टाकलं होतं आणखीन वरून टाकते.
आणि आता ना त्याच्यात तेला आपला हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊ. आणि याच्यातच आपण ना आपले हे लसण आणि आपले हे अद्रक हे पण टाकून घेऊ. आणि हे ना चांगलं आपलं लाल होईपर्यंत भाजून घेऊ तेलात फुल गॅसवर. तर आपला कांदा ना असा लालसर होईपर्यंत भाजलाय आणि गॅस बंद केला. आता हे थंड होऊन देते. आणि सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात ना ते कोरडे मसाले बारीक करून घेते आणि नंतर थंड झाल्यानंतर हे बारीक करून घेते. आता हे थंड होतं आहे आणि ते बारीक करते तोपर्यंत आपल्या पनीर आहेत ना ते थोड्याशा तेलात ना आपण असे भाजून घेऊ त्याला. तर मी ना एक पॅन ठेवला आहे गॅसवर आणि आता गॅस चालू करून हे तेल गरम होतं आहे ना तोपर्यंत आपण आपलं हे पनीर आहे ना ह्या पनीरला ना आपण एक असं असं वरून पण आपण असंच टाकू शकतो पनीर, पण असं छान लागावं आपलं पनीर पण खाताना त्याला आतपर्यंत तिखट मीठ हळद असे लागावे मसाले आपले त्याला, म्हणून असं वरून त्याला हा थोडी हळद, परत थोडं मीठ, परत थोडंसं लाल तिखट आणि थोडी कसुरी मेथी असं टाकून असं ना त्याला हातानेच असं छान हे करून घेते, मिक्स करून घेते. आणि आता आपलं तेल ना हे गरम झालं असेल. आता या तेलात ना आपण थोडंसं बटर पण टाकू, नंतर आपण फोडणीला पण टाकणार आहोत. आणि आता ह्याला पण टाकू तेल आणि बटर दोन्ही मिक्स करून असं. आता ना मी आणि आता याच्यात ना आपण हे पनीर टाकूया. आणि ह्याला ना असं गॅस फुलच ठेवायचा, जर बारीक गॅस केला ना तर आपलं पनीर कडक होईल, म्हणून फुल गॅसवरच हे आपलं पनीर आहे ना असं आपण त्याला खालून वरून उगं थोडंसं भाजल्याने करू आपण त्याला अशा प्रकारे. गॅस फुलच ठेवायचा. तर मी गॅस बंद करते. जास्त वेळ जर ठेवलं ना तर आपलं पनीर कडक लागेल असं, नंतर खाताना ते चिवट चिवट भाजीत लागतं असं रबरावणी. मग असंच थोड्याशा त्याला ते केलं वास पण खूप छान यायला, ते कसुरी मेथी टाकले ना त्या कसुरी मेथीमुळे वास छान यायला लागलाय. आणि असंच आता आपण ते पॅन ठेवून देऊ थंड करायला.
हे आता आपण जे आपले मसाले थंड झालेत ना ते मसाले आपण मिक्सरवर बारीक करून किंवा अगोदर मसाले नंतर कांदा लसूण. तर मी ना आपलं मिक्सरवर कांदा लसूणची पेस्ट करून घेतली आणि आपले हे पनीर पण आपण फ्राय करून घेतले. आणि जे आपण कोरडा मसाला भाजले होता ना ते मसाला पण कोरडा असा मिक्सरवर ओबडधोबड कुटून घेतल्याचा वास खूप छान यायला लागलेला आहे. आणि मी ना तुम्हाला सामान सांगताना साहित्य सांगताना ना त्याच्यात बेसनपीठ सांगायचे विसरले. मी ना एक चमचा बेसनपीठ घेतलेला आहे. आता हे बेसनपीठ आहे ना मी कोरडंच भाजून घेणार आहे. तर हे बेसनपीठ घातलं घातलं ना आपली भाजी अशी घट्ट होती, असं ग्रेव्ही एकीकड आणि पाणी एकीकड असं होत नाही, घट्ट होती म्हणून बेसनपीठ घालायचं. आणि हे बारीक गॅसवर ना हे कोरडंच बेसनपीठ असं भाजून घ्यायचं, असं वास येईपर्यंत. तर आपण आता भाजी करायला घेऊ. तर मी आता कढईत ना सुरुवातीला हे बटर टाकते, नंतर तेल टाकते. तेल जास्त टाकायचं, भाजीला तेल जास्त लागतं. आणि आपलं तर आपलं तेल गरम झाले. आता गरम तेलात मी हे तमालपत्र टाकते. आता माझे छोटे छोटे आहेत म्हणून मी चार घेतले, तुमच्याकडे मोठे असतील तर तुम्ही एक किंवा दोन घेतलं तरी चालेल. आणि आपलं टोमॅटो ना कच्चं आहे. आता बाकीचे सर्व पदार्थ आपण भाजून घेतले आहेत, कांदा लसण किंवा परत बेसन पीठ, मस कोरडे मसाले सर्व काही आपण भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आपले टोमॅटो कच्चं आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला टोमॅटो ना चांगलं तेलात असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं ह्याला. तर आता ना मी याला छान तेल सुटेपर्यंत ना ह्याचा चांगला आपला कच्चेपणा जाऊस तर टोमॅटोचा हे छानपैकी दोन तीन मिनिट ह्याला चांगलं भाजून घेते. तर आपलं टोमॅटो ना मी फुल गॅसवर एक तीन ते चार मिनिट चांगलं भाजून घेतलं. तुम्ही पाहू शकता टोमॅटोतलं पाणी पूर्ण आटलेलं आहे, टोमॅटोच्या कडाने असं तेल सुटलेलं आहे, पूर्ण घट्ट झालेलं आहे हे. आता या स्टेजला आपण याच्यात आपण हे बेसन पीठ पण भाजून घेतलेलं आहे, तरी पण आपण एकदा तेलात ह्याला चांगलं भाजणार आहोत. म्हणून आता हे बेसन पीठ आपण ह्याच्यात टाकून आता हे बेसन पीठ पण ना आपण एक दोन मिनटं टोमॅटो बरोबर आणखीन एकदा असं चांगलं भाजून घेऊया. आपलं बेसन पीठ पण लगेच एक मिनिटातच भाजलं, कारण आपण आधीच भाजलेलं होतं, असं तेल सुटल्याने झालेलं आहे, त्याचा कच्चेपणा गेला आहे. फक्त त्याला तेलात आपण कोरडं भाजलं होतं म्हणून त्याला आपण तेलात भाजायचं. आता ना आपण याच्यातनं जे आपलं कांदा अद्रक आणि लसण आपण हे पण भाजून घेतलेलं आहे होतं छान, पण ते आणखीन एकदा आपण तेलात ह्याला चांगलं भाजून घेऊया.
आणि आपलं बेसन पीठ टाकलेच ना असं खाली चिटकल्याने होतं म्हणून लगेच हलवायचं. आणि आपला कांदा पण आता तेलात आपण चांगला ह्याला हे करून घेतलेला आहे, असं भाजून घेतलेला आहे. ह्याला जास्त वेळ काय भाजण्याची आवश्यकता नव्हती. आता आपण जे कोरडे मसाले घेतलेत ते टाकूया. सुरुवातीला हळद, नंतर हे किचन किंग मसाला. तुम्ही याऐवजी गरम मसाला टाकला तरी चालेल किंवा नाही टाकला तरी चालेल, कारण आपण कोरडे मसाले भाजून जे त्याची ओबडधोबड भरड केली ना त्याचाच वास खूप छान येत आहे. पण तरी पण होत्या घरात शिल्लक म्हणून मी घेतलेला आहे. आणि हा पनीर मसाला हे चांगलं मिक्स करू. नंतर लाल तिखट, तिखट तुमच्या किती तिखट हवं त्यानुसार. माझं तिखट खूप तिखट आहे म्हणून मी थोडंच घेतलं आहे. ही कसुरी मेथी ही पण ऑप्शनल आहे, माझ्याकडं घरात होती म्हणून मी टाकली, पण फ्लेवर खूप छान येतो. वास आपल्या पनीरला तेलात भाजताना मी टाकलं होतं ना त्यावेळेस खूप छान वास आला त्याचा, आणि आत्तासुद्धा खूप छान वास येत आहे. आता हे चांगलं आपण ह्याला ना तेलात परतूया. आणि आता ना आपण जे गरम पाणी करायला ठेवले ना ते गरम पाणी आपण याच्यात आता टाकूया. ही भाजी भाजी जास्त पातळ नसते, घट्टच असते, म्हणून थोडंच एक वाटी दीड वाटी मी पाणी, तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी ना त्यानुसार तुम्ही टाकू शकता. हे चांगलं मिक्स करूया. तर मी पाणी टाकलं, चांगलं मिक्स केलं. ह्याला आत्ता जरी तेल दिसत नसेल तरी नंतर आपण पनीर टाकल्यास ह्याला शिजून देणार आहोत. मग त्यावेळेस ना झाकण टाकून एक पाच मिनटं शिजवलं ना त्याला तेल येतं. नंतर आता हे जे आपले पनीर आहेत ना आपण तेलात हे करून घेतले ते आपण आता आपल्या ह्याच्यात टाकूया. आणि मीठ राहिलं टाकायचं. मीठ आपल्या बटरमध्ये पण मीठ असतं आणि सुरुवातीला ह्याला आपण पनीरमध्ये पण मीठ टाकलेलं होतं आपण पनीर भाजताना पण, त्यानुसारच तुम्ही मीठ टाका. कोथिंबीर आणि जे आपण मसाला कोरडा भाजून बारीक केलता ना तो आता टाकूया. याने ना वास जशाचा तसा राहतो. आपण हे भाजून घेतलेलं आहे म्हणून हे आपण ह्याला वरून टाकत आहोत. आता हे हळूच मिक्स करूया सर्व बाजूनी आणि ह्याला ना बारीक गॅसवर आता झाकण टाकून एक पाच मिनटं शिजून घेऊया. पाचच मिनटं का तर आपलं पनीर आहे ना ते चांगलं भाजीत मसाले त्याला सगळे मुरले पाहिजेत म्हणून. तर मी आता याच्यावर झाकण टाकते आणि ह्याला पाच मिनटं शिजून देते. तर मी पाच मिनटांना झाकण टाकून आपलं पनीर ना मसाल्यात शिजून दिलं. तुम्ही पाहू शकता किती छान तेल आलेलं आहे. सुरुवातीला दिसत नाही पण असं शिजलं ना नंतर तेल येतं. आता तुम्हाला त्याचा थिकनेस पण दाखवते, वास पण खूप छान येत आहे, तुम्ही पाहू शकता. जसं हॉटेलमध्ये असतं ना तसं आपला पनीर मसाला झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊ.
तर आपण ना पनीर डिशमध्ये का वाटीत एका काढून घेऊ. तर मैत्रिणी, कशी वाटली तुम्हाला माझी पनीरची भाजी ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण अशा प्रकारे नक्की भाजी करून पहा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.